लाल किल्ल्याजवळ कारमध्ये झालेल्या स्फोटामुळे राजधानी दिल्ली हादरून गेली आणि देशभरात खळबळ उडाली. यात बारा जणांचा मृत्यू झालाय. स्फोटाचा तपास आता NIA कडे सोपवण्यात आलाय. या स्फोटाचा Mastermind कोण, स्फोटामागे कोणाकोणाचा हात आहे, याची डोकं चक्रावून टाकणारी एक माहिती समोर येते. स्फोटाचा कट रचणारे आणि घडवणारे उच्च शिक्षित डॉक्टर आहेत. देवदूत समजल्या जाणाऱ्या डॉक्टरांनी अख्खी टेरर फॅक्टरीच उभी केली होती. सहा डॉक्टरांची नावं आतापर्यंत समोर आली आहेत. त्यातल्या पाच जणांना ताब्यात घेण्यात आलंय. तर डोक्यातला कट प्रत्यक्षात उतरवणारा डॉक्टर उमर मोहम्मद आत्मघातकी स्फोटात ठार झालाय. दिल्ली स्फोटामागे कोण कोण दहशतवादी डॉक्टर आहेत पाहूया. डॉक्टर उमर मोहम्मद कार ब्लास्टमध्ये तो ठार झाला. Faridabad मधून अटक झालेल्या Dr Adil, Dr Muzammil Shakeel Lucknow मधनं अटक झाली. Doctor Shaheen Shahid, Doctor Parvez Ansari Lucknow मधून चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलाय. तर Dr Sajjad Mala Pulwama तनं ताब्यात घेण्यात आलाय. याच दहशतवादी डॉक्टरांबद्दल अधिक जाणून घेऊया. डॉक्टर उमर उमर मोहम्मद दहशतवादी डॉक्टरांचा प्रमुख. दोन हजार एकवीस मध्ये वैद्यकीय शिक्षण घेताना दहशतवादी बनण्याचा निर्णय त्याने घेतला. Dr Adil मूळचा Anantnag चा तो रहिवासी आहे. लॉकरमधून A K forty seven rifle जप्त झाली. चार वर्षांपासून लॉकर बंद आहे. दहा नोव्हेंबरला Faridabad मधून अटक झाली. सहारनपूर कनेक्शन समोर आलंय. जैश ए मोहम्मदशी संबंधित असल्याचा संशय आहे. सीसीटीव्हीमुळे i twenty कारशी संबंध उघड झाले. Dr Muzammil Shakeel Pulwama तनं अटक झालेली आहे. Faridabad च्या अल फलाह विद्यापीठात काम केलेलं आहे. तर घरातून मोठ्या प्रमाणावर स्फोटकं जप्त झाली. तीनशे साठ किलो Ammonium Nitrate हस्तगत करण्यात आलं. विद्यापीठातला प्रशिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि प्राचार्य यांनी यांची विचारपूस झाली. दिल्ली स्फोट घडवणाऱ्या दहशतवाद्यांबाबत धक्कादायक माहिती समोर येते. सूत्रांच्या माहितीनुसार तुमच्या टीव्ही स्क्रीनवर दिसणारा हा दहशतवादी रॅकेटचा Mastermind आहे डॉक्टर उमर मोहम्मद. सूत्रांनी सांगितल्याप्रमाणे दहशतवादी उमरचं पहिलं टार्गेट दिल्ली नव्हतं, दुसरंच कुठलं तरी मोठं टार्गेट होतं, ज्याच्या तपासामध्ये आता या सगळ्या संदर्भातला उलगडा होऊ शकतो. दहशतवादी डॉक्टर उमर ज्या घरात आपला तळ बनवून होता त्या घरमालकाने दिल्लीच्या हल्ल्यातल्या कारबाबत एक महत्त्वाची माहिती दिली आहे. दोन हजार सोळा ते वीस या दरम्यान उमरचं त्या घरात वास्तव्य असल्याचं घरमालकाने सांगितलं. उमरने स्फोटात वापरलेली कार याच पत्त्यावर घेतलेली, मात्र नंतर त्याने पत्ता बदली करून घेतला नाही असं जुन्या घरमालकाने आता सांगितलेलं आहे.
बार यहाँ से खाली करके चला गया, वो यहाँ पे नहीं रहता था। दो हज़ार सोलह से दो हज़ार बीस तक रहा था, चार साल, अब यहाँ पे नहीं रहता।
गाड़ी तो आपके नाम के रजिस्ट्रेशन
गाड़ी थी हमारा नाम पे, उसने अपने नाम नहीं कराई, ट्रांसफर नहीं करी है।
वो कब से रहता था यहाँ पे?
दो हज़ार सोलह से दो हज़ार बीस, चार साल रहा था,
अच्छा, उसके बाद यहाँ नहीं रहा।
यहाँ नहीं रहा।
कारण क्या रहा कि यहाँ नहीं रहा, कहाँ रहने लग गए थे?
वो सोना के पास बता दें, उसने अपना फ्लैट ले लिया खुद को।
तो आपने अभी तक उसका नंबर रजिस्ट्रेशन क्यों नहीं चेंज कराया था?
कराई नहीं दी उन्होंने,
पर नाम तो आप ही की ये जो एड्रेस है।
नाम नहीं, एड्रेस तक है, नाम नहीं है हमारे, खाली घर का एड्रेस है।
दहशतवादी डॉक्टरांचा Mastermind आणि आत्मघाती कार चालक डॉक्टर उमर मोहम्मदने त्याचं Faridabad टेरर कनेक्शन नेमकं काय आहे बघूया. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला Faridabad मध्ये डॉक्टर मुजम्मिल शकीलच्या घरी हरियाणा आणि जम्मू काश्मीर पोलिसांची संयुक्त कारवाई पाहायला मिळाली. काश्मीरी डॉक्टरच्या घरातनं तीनशे साठ किलो Ammonium Nitrate सारखी स्फोटकं, दोन ए के फॉर्टी सेव्हन रायफल आणि चौऱ्याऐंशी जिवंत काडतुसं जप्त झाली. मुजम्मिलच्या घरात जैश ए मोहम्मदच्या समर्थनार्थ पोस्टर्स पाहायला मिळाली. पोलिसांनी तीन दहशतवादी डॉक्टरांना बेड्या ठोकल्या. पोलीस कारवाईनंतर doctor Umar Mohammad I twenty कारसह Faridabad मधून फरार झाला. Faridabad मधून i twenty कारसह बदरपूर मार्गे तो दिल्लीत दाखल झाला. तीन तास i twenty car लाल किल्ल्याजवळील मशीदच्या पार्किंगमध्ये होती. वेळ होती दुपारी तीन एकोणीस. संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी डॉक्टर उमरने कार पार्किंगमधून काढली. सहा बावन्नला दहशतवादी डॉक्टर उमर चालवत असलेल्या कारचा स्फोट झाला. तर दिल्ली स्फोट प्रकरणी डॉक्टर परवेज अन्सारीला Lucknow मधून अटक झाली आहे. Dr Parvez Ansari अटक केलेल्या डॉक्टर शाहीनचा लहान भाऊ आहे अशी माहिती आहे. कारवाईच्या वेळी पोलिसांनी लॅपटॉप, मोबाईल आणि काही कागदपत्रही जप्त केली आहेत. तर दिल्लीमधल्या स्फोटानंतर Faridabad, Lucknow आणि काश्मीरसह अनेक शहरांमध्ये तपास यंत्रणांचे छापे पाहायला मिळत आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार Dr Omar Mohammed आणि Dr Muzammil Shakeel यांनी राज-, राजधानी दिल्लीजवळील Faridabad मध्ये बॉम्ब तयार करण्याचा दहशतवादी कारखानाच सुरू केला होता. केवळ एवढंच नव्हे तर बॉम्ब बनवण्यासाठी अमोनियम नायट्रेटचं गोदामही Faridabad मध्ये होतं. तिथे राहून त्यांनी अनेक काश्मीरी तरुणांची माथी भडकवली. डॉक्टर उमरचा एक साथीदार बेपत्ता असून तो परदेशात पळालाय असा संशय आहे. चौकशीसाठी पोलिसांनी दहशतवादी उमरच्या पालकांना आणि दोन भावांना ताब्यात घेतलंय. Faridabad मधल्या टेरर फॅक्टरीचा कसा झालाय उलगडा ते बघूया. Doctor Umar, doctor Muzammil Gani, doctor Irfan, doctor Adil Anantnag मधल्या हॉस्पिटलमध्ये होते. Anantnag मधल्या हॉस्पिटलच्या लॉकरमध्ये त्यांनी ए के फॉर्टी सेव्हन ठेवलेली.
चौघे Anantnag मधून Faridabad आणि सहारनपूरला गेले. Faridabad च्या हॉस्पिटलमध्ये सर्व डॉक्टर काम करायला लागले. चौघा डॉक्टरांनी Faridabad मध्ये दोन घरं भाड्याने घेतली, तर या दोन्ही घरात बॉम्ब बनवण्याचं साहित्य ठेवण्यात आलेलं. ऑक्टोबरमध्ये जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादी संघटनेशी संबंधित पोस्टरचा तपास सुरू केला. तीस ऑक्टोबरला जम्मू काश्मीर पोलिसांनी डॉक्टर मुजम्मिलला ताब्यात घेतलं. डॉक्टर मुजम्मिलला ताब्यात घेतल्यानंतर डॉक्टरांच्या बॉम्ब फॅक्टरीचा उलगडा झाला. दरम्यान हल्ल्यातील सर्वात मोठा पुरावा असलेल्या i twenty कारभोवती आता संपूर्ण तपास फिरतोय. कारचा मूळ मालक दिल्लीतला मोहम्मद सलमान असून त्याने ही कार ओखला भागातल्या नदीमला विकली. नदीमकडनं ही कार रॉयल कार झोनच्या डीलरकडे आली. हीच गाडी पुढे Pulwama तल्या तारिकला विकल्याची माहिती आहे. तर धक्कादायक बाब अशी आहे की गाडीच्या खरेदी व्यवहारात बनावट कागदपत्रांचा वापर झाल्याची माहिती आहे, कारण तारिकच्या चाव्यांवर रॉयल कार झोन असं नाव आहे. रॉयल कार झोन ही Faridabad मधली वापरलेल्या गाड्या विकणारी कंपनी आहे. Faridabad मध्ये सोमवारी झालेल्या छापेमारीनंतर डॉक्टर उमर गोंधळून गेला. स्फोटकांची मोठी खेप घेऊन तो i twenty कारने दिल्लीच्या दिशेने निघाला. दिल्लीत त्याने सुनहरी मशिदीच्या पार्किंगमध्ये गाडी पार्क केली. जवळपास तीन तास तो स्फोटकांसह तिथे उभा होता. तीन तासांनी अखेर त्याने गाडी पार्किंगमधून काढली आणि स्फोट झाला. स्फोट जरी लाल किल्ला परिसरात झाला असला तरी डॉक्टर उमरचं टार्गेट वेगळंच होतं असं समजतंय. त्यामुळे स्फोटाचं कनेक्शन शोधण्यासाठी या गाडीच्या मुळाशी जाणं अत्यंत गरजेचं आहे.